नमस्कार, Anjali's Special चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला छत्तीस छातीच्या कटोरी ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने. या ठिकाणी बघा, मी दोन प्रकारच्या गळ्यासाठी शोल्डर किती घ्यायची ते सांगणार आहे. या ठिकाणी पूर्ण माप बघा, साडेतेरा उंची आहे, छाती छत्तीस आहे, गळा पुढील सहा, मागील साडेनऊ आहे. बाही आवडीनुसार घ्यायची आहे. या ठिकाणी आता आपण मागील आणि पुढील पेपर कटिंग एक एक साथच करूया. मी शोल्डर आता दोन प्रकारची घ्यायला सांगणार आहे. या ठिकाणी आधी आपण पूर्ण उंची घेऊया, तर एक इंच जास्त घ्यायची. दोन्ही पेपर कटिंग मागील पुढील एकत्र करणार आहे, तर एक इंच आपण जास्त घेतली म्हणजे साडे चौदा पूर्ण उंची घेतली. शोल्डर या ठिकाणी पाच किंवा सव्वा पाच घ्यायची. या ठिकाणी आधी आपण सव्वा पाच घेऊया. मोंढा उंची सहा, छातीचा चौथा भाग नऊ, शिलाई मार्जिन दीड ते दोन इंच घेऊ शकतात. मी या ठिकाणी दीड इंच घेतली. घडी आपली साडे दहा झाली तर खाली सुद्धा कमर घेराला साडे दहाच घ्यायचं आणि साईडला लाईन मारायची. आता मागील मोंढ्याचा आकार देण्यासाठी पावणे इंच घेऊन शोल्डरला जोडायचे, म्हणजे आपल्याला मागील आणि पुढील मोंढ्याचा आकार द्यायला सोपं जातं. या ठिकाणी अर्धा इंच आणि पुढील मोंढ्यासाठी अर्धा इंच. आता मागील मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा. या ठिकाणी आपण गळा उंची जास्त असेल मागील तर या ठिकाणी अर्धा इंच घेऊन मागील मोंढ्याचा आकार देतो, पुढील मोंढ्याचा आकार अर्धा इंच. तर या ठिकाणी बघा, दोन्ही मोंढ्यामधील अंतर पावणे इंच असलं पाहिजे. गळा रुंदी सव्वा दोन इंच, पुढील गळा उंची सहा इंच आणि खालच्या साईडला गळा रुंदी आता इथं सव्वा दोन घेतलेली आहे, तर खालच्या साईडला आपण तीन इंच घ्यायची. तर तुम्ही म्हणाल असं का, तर पहिला हुकला जो काही महिलांना टाईट वाटतो तर ते टाईट वाटणार नाही आणि गळ्याचा आकार देऊन घ्यायचा गोलमध्ये. या पद्धतीने पेपर कटिंग केली तर तुम्हाला ब्लाऊज कुठेही अडचण येणार नाही. क्रॉसपट्टी गळ्याच्या साईडला साडेतीन इंच, मोंढ्याच्या साईडला खालच्या साईडला अडीच इंच, सरळ लाईन मारून घ्यायची आणि क्रॉसपट्टीचा आकार देऊन घ्यायचा. त्यानंतर आता कटोरीसाठी पॉइंट आपण मध्यावरती सव्वा पाच वरती अडीच इंच सरळ लाईन मारून घ्यायची. मोंढ्याच्या इथून सव्वा दोन इंच, कधी कधी आपल्याला दोन इंच सुद्धा घ्यावे लागतात. या ठिकाणाहून गळ्यावरून अर्धा इंच आणि गोलाई द्यायची.
आता बघा या ठिकाणी गोलाई दिली तर आपल्याला आकार व्यवस्थित दिसत नाही, तर आपल्याला परत पाव इंच म्हणजे दोन इंचावरती मार्किंग करायची आणि अशी गोलाईमध्ये आपली कटोरीचा आकार आला पाहिजे, म्हणजे आपली छातीमध्ये कटोरी बरोबर बसते. त्यानंतर गळ्याच्या साईडला उतार द्यायचा अर्धा इंच, तर मागील पुढीलसाठी आपण उतार देऊन घ्यायचा. आता कट करून घेऊया दोन्ही पेपर. मागील मोंढ्याचा आकार कट करायचा आणि साईडचा एक्स्ट्राचा जो आहे ते कट करून घ्यायचा पेपर. आता पुढील भाग आपण साईडला ठेवूया आणि मागील गळ्याचा आकार घेऊन घेऊया. आता शोल्डर या ठिकाणी बघा, तर या ठिकाणी बघा सव्वा दोन गळा रुंदी घ्यायची, गळा उंची साडेनऊ, खालच्या साईडला तीन इंच आणि गळा रुंदीला जोडून घ्यायचं आणि गळ्याचा आकार द्यायचा. आता बऱ्याच मैत्रिणींचं म्हणणं आहे की आपण तुम्ही या ठिकाणी शोल्डर मग कधी पाच सांगता कधी सव्वा पाच सांगता, तर आता जो आकार घेतलेला आहे त्याच्यासाठी शोल्डर सव्वा पाच घ्यायची, गळा रुंदी सव्वा दोन घ्यायची आणि आकार देऊन घ्यायचा. अशा पद्धतीने असेल त्यावेळेस आपल्याला शोल्डर सव्वा पाच आणि गळा रुंदी सव्वा दोन घ्यायची. आणि यापेक्षा तुम्हाला जर पसरट गळा हवा असेल किंवा गोलाईमध्ये जास्त हवा असेल तर या ठिकाणी अर्धा इंच आपण बाहेर घेतो. त्यावेळेस आपल्याला काय करायचं, शोल्डर पाच इंच घ्यायची आणि गळा रुंदी दोन इंच घ्यायची. यामुळे काय होतं, जेव्हा वेळेस आपण शोल्डर कमी करत जातो तर मोंढ्यामध्ये आपला फुगा येत नाही. बघू शकतात या ठिकाणी आता आपण हा जो आकार दिलेला आहे, शोल्डर पाच इंच घ्यायची आणि गळा रुंदी दोन इंच घ्यायची. त्यामुळे आपला गळा व्यवस्थित बसतो, मोंढ्यामध्ये चुन्या येत नाहीत आणि गळा शोल्डरला म्हणजे आपली शोल्डर उतरत नाही. शोल्डरच्या बरोबर आपल्याला हा मागील टक्स घ्यायचा असतो. तर हा टक्स बघा आपण गळा उंचीच्या खाली घेतला. त्याचबरोबर मागील गळा उंची आपली घेतलेला आहे, पूर्ण उंची साडेतेरा आहे, शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच, मग चौदा इंचावरती आपण मार्किंग केली आणि खालून आपण अर्धा इंच कट करून टाकायचं. दोन्ही पेपर कटिंग एकत्र केल्यामुळे आपल्याला मागील उंचीमधून अर्धा इंच कट करावे लागते.
तर तुमच्या लक्षात आलं की आपण शोल्डर दोन प्रकारे कसं काय घेतो. आता मी या ठिकाणी बघा शोल्डर सव्वा पाचच्या हिशोबाने या ठिकाणी गळा कट करून घेतेय. जर तुम्हाला गळा पसरट हवा असेल तर शोल्डर तुम्ही पाच इंच घ्या. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की मी दोन प्रकारची शोल्डर सांगते. आता आपल्याला हे कट करून घ्यायचं. क्रॉसपट्टी कट केली, पुढील मोंढ्याचा आकार कट करायचा. आता हा पुढील गळा, कटोरी, कटोरीचा सुद्धा मोंढ्यामध्ये तुमच्या दोन किंवा सव्वा दोन येतं, पण आकार व्यवस्थित आला पाहिजे ही काळजी घ्यायची. आता हा आपला गळ्याच्या साईडला आपण उतार देतो, तर मागील पुढील साठी सुद्धा सेम उतार कट करायला विसरायचं नाही. यामुळे काय होतं, शोल्डरला आपली खांद्यावरती शोल्डर उतरत नाही. आता आपल्याला कटोरी वाढवायची आहे, तर या ठिकाणी बघा उंची वाढल्यामुळे कटोरी सुद्धा समोरची वाढते, तर ती आपल्याला कमी कर कशी करायची ते सुद्धा सांगणार आहे. आधी ही मूळ कटोरी आखून घ्यायची. या ठिकाणी बघा आपण कटोरीच्या साईडला अर्धा इंच, मोंढ्याच्या साईडला खालच्या साईडला एक इंच घेतो. आपल्याला तयार हा हुकलुकच्या पट्टीला कटोरीचा भाग चार इंच हवा आहे, तर आपण अर्धा इंच जास्त शिलाई मार्जिन घ्यायची, म्हणजे आपण साडेचार इंच या ठिकाणी घेणार. आता या ठिकाणी आपल्याला दीड इंच वाढवायचे आहे. आधी आपण मूळ कटोरी पूर्ण अशी आखून घ्यायची. आता आपण याच्यातून बघा एक इंच कमी केलेले आहे. परत एकदा चेक करायचं, आपल्याला अर्धा इंच वाढवायचे आहे, इकडून एक इंच आणि इथून दीड इंच. आता लाईन मारून घ्यायची, साईडला गोलाई देऊन घ्यायची. गोलाई पण आपली व्यवस्थित आली पाहिजे. आता टक्स घ्यायचा आहे, तर मध्य कसा घ्यायचा, तर बघा ह्या बरोबर याचा मध्य घ्यायचा, आठ आहे, आठच्या मध्ये घेतला आणि खालच्या साईडला दीड इंच जोडून घ्यायचे. दोन्ही साईडला बरोबर साडेचार साडेचार आलेले आहे. आता टक्स आधी हे कट करून घेऊया आणि टक्स कसा घ्यायचा ते तुम्हाला सांगते. गळ्याचा आकार सुद्धा बघा या ठिकाणी व्यवस्थित कट करायचा.
आता आपल्याला बरोबर याचा मध्य घ्यायचा आणि टक्स उंची अडीच इंच, अडीच इंचपेक्षा जास्त टक्स उंची घ्यायची नाही. आणि टक्स अंतर जे आपण अडीच इंच घेतलेले आहे ते सव्वा सव्वा इंच दोन्ही साईडला घेऊन हे तिन्ही टोक जोडून घ्यायचे. आता आपल्याला हे टक्स मी जोडून आपली कटोरी कशी झाली ते दाखवते. या ठिकाणी व्हिडिओमध्ये आलं आले नाही कटोरी मी कसा टक्स हे केला तर हे समजेलच तुम्हाला. आता आपल्याला बाहीचं कटिंग करायचं. आता या ठिकाणी पण सांगते की ज्यावेळेस आपण अस्तरला बाही घेतो तर अर्धा इंच जास्त घेतो, शिलाई मार्जिन अर्धा इंच घेतो आणि बिना अस्तरच्या ब्लाऊजला दीड इंच घेतो. तर या ठिकाणी बघा पूर्ण उंची प्लस अर्धा इंच अस्तर बाहीला आणि बिना अस्तरच्या बाहीला पूर्ण उंची प्लस दीड इंच. बाही उंची या ठिकाणी मी साडे दहा घेते, बाही घडी नऊ. छत्तीस छातीला छातीचा चौथा भाग यानुसार आपण बाही घडी घेतली. आता इकडल्या साईडला सरळ लाईन मारायची. खोली या ठिकाणी बघा खोली तीन इंच. आपण आता आतल्या साईडला दीड इंच घेतो. जर बाही उंची आपली पाच ते आठ इंच असेल तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं, या ठिकाणी दीड इंच घ्यायचे आहे. आणि जर त्याच्यापेक्षा बाही उंची जास्त असेल तर या ठिकाणी दोन ते अडीच इंच आपल्याला घ्यायचे. हे फरक करायचा म्हणजे मोंड्यामध्ये आपली बाही व्यवस्थित बसते, चुन्या येत नाही, एकदम एकसारखी आपल्याला जशी पाहिजे तशी बाही भेटते. आता बाहीचा आकार देण्यासाठी या राहिलेल्या भागाचा मध्य घ्यायचा आणि असा बॉक्स तयार करून घ्यायचा. मागील मोंड्याचा आकार देऊन पुढील मोंड्याचा आकार द्यायचा. आकार हा फार महत्त्वाचा आहे, याची तुम्हाला प्रॅक्टिस बरीच करावी लागणार आहे. तुम्ही जर नवीन असाल तर भरपूर सराव करा. आता दंडघेर साडेसहा आहे आणि आता आपण शिलाई मार्जिन या ठिकाणी दोन इंच घेऊ शकतात. अशी लाईन मारून घ्यायची. आता ही आपण बाही कट करून घेऊ आणि खालच्या साईडला आता बाही आपली, आता बघा तुम्हाला या ठिकाणी मी बाही कटिंग करून दाखवते. बाही आपण ब्लाऊज शिवतो तेव्हा दंड घेराला बाही आपली थोडीशी जिथे फिटिंग असते तिथे आपली थोडीशी तिरकस उतरते, तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला छोटीशी टिप्स सांगणार आहे. आधी आपण हे पुढील मुंड्याचा आकार सुद्धा कट करून घेऊ. तर या ठिकाणी बघा खालच्या साईडला मोंड्याच्या खाली अर्धा इंच वरती घ्यायचे आणि निम्म्यातून अशी तिरकस लाईन मारायची. थोडंसं या ठिकाणी गोलाई करायची.
म्हणजे आपल्याला शिवताना आणि कटिंग करताना सुद्धा कपड्यावरती सोपं जातं. या पद्धतीने आपली ही बाही कटिंग झालेली आहे. या पद्धतीने जर तुम्ही बाही कटिंग केली तर तुम्हाला कुठलीच अडचण येत नाही. या पद्धतीने तुम्ही छत्तीस छातीच्या ब्लाऊजची पेपर कटिंग करा, ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतो. ज्या मैत्रिणींनी मला कमेंटमध्ये विचारलं होतं, ताई तुम्ही कधी शोल्डर सव्वा पाच सांगता कधी पाच सांगता, तर असं का? तर त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळालंच. ही क्रॉस पट्टी बघा आणि या ठिकाणी आणखीन आपली ही कटोरी अशी ठेवून बघायची आणि या ठिकाणी एक इंच ते सव्वा इंच आपलं जास्त झालं पाहिजे हे लक्षात घ्या. अशा पद्धतीने मी तुम्हाला आज छत्तीस छातीच्या कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग दाखवली. तुम्हाला आवडलीच असेल तर आजचा व्हिडिओ कसा झाला कमेंट करून मला नक्की कळवा.